नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण नित्यस्वामी महाराजांच्या नामस्मरणात राहिल्याने काय होते, तसेच नित्यस्वामी दर्शन घेतल्याने काय होते हे आपण पाहूया. बघा, स्वामी समर्थांचा निष्ठावंत सेवेकऱ्यापैकी श्रीपाद भट्ट नावाचे एक सेवेकरी होते. स्वामी नेहमी श्रीपाद भट्टांना लडाचा म्हणून प्रेमाने हाक मारीत. स्वामी एकदा आपल्या निवडक सेवेकऱ्यांबरोबर चंद्रभागेच्या तीरावरल्या मनूर गावी गेले होते. खूप पाऊस पडल्यामुळे नदीला महापूर आला होता. दुपारच्या वेळेला चोळप्पा स्वामींना म्हणू लागले, स्वामी, गावात भोजनाची काहीच व्यवस्था नाही, आम्ही काय करावे? तेव्हा स्वामी म्हणले, चोळप्पाला म्हणाले, चोळ्या, नदीच्या पलीकडे आपल्याला जायचे होते. तेथे भोजनाची व्यवस्था केलेली होती, परंतु नदीला तर पूर आलेला आहे. नौकेने जायचे म्हटले तर त्या सर्व नौका पलीकडल्या किनाऱ्यावर आहेत. पलीकडे जाऊन कोण नौका आणेल? चोळप्पा म्हणू लागला, स्वामी, ह्या पुरत्या पुरात पलीकडच्या किनाऱ्यावर जाऊन नौका आणायच्या तर आपल्यापाशी काहीही साधन नाही आणि ह्या महापुरात उडी कोण मारणार? स्वामी चोळप्पाला मध्ये चढवत म्हणाले, अरे, आमचा हा प्राणप्रिय लढैया आहे ना. स्वामींनी लढैयाला हाक मारली आणि श्रीपाद भट्टांनी धोतराच्या काच्या मालनपुरात बेधडक उडी मारली. स्वामी लढैयाकडे प्रेमाने पाहत होते. श्रीपाद भट्ट वेगाने पलीकडच्या किनाऱ्यावर पोहत जात होते. लढया महापुरात पोहत असताना चोळप्पा मात्र स्वामींना वारंवार विनंती करत होते, स्वामी, श्रीपाद भट्टांचे रक्षण करा. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे चोळ्या, श्रीपाद भट्ट बुडेल कसा? काही क्षणात तो नौका घेऊन येईल. श्रीपाद भट्ट पोहत असताना स्वामींचे सतत नामस्मरण करत होता. एका मगरीने त्यांचा पाय धरला. तेव्हा स्वामींनी किनाऱ्यावर आपला उजवा पाय एवढ्या जोरात हलवला की तिकडे पाण्यातल्या मगरीने श्रीपाद भट्टांचा पाय तत्काळ सोडला. काही क्षणात श्रीपाद भट्ट नौका घेऊन स्वामींपाशी आला. तो खूप दमलेला होता. स्वामींनी त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. श्रीपाद भट्ट एकदम प्रसन्न झाला. स्वामी नौकेत बसले. श्रीपाद भट्टाने वल्ही हातात घेतली. स्वामी सेवेकऱ्यांसहित महापुरातून निघाले. नदीच्या मथ्यावर मघाची मगार आली. तिने स्वामींना अभिवादन केले. पाठीमागील शेपटी हवेत उडवली. स्वामींनी हात उंचावून मगरीला आशीर्वाद दिले. म्हणाले, काही क्षणात तू मुक्त होशील. नौका पुढे निघाली. मगर नौकेच्या पाठीमागून निघाली. नौका पलीकडल्या किनाऱ्यावर पोचली आणि मगरीने स्वामींच्या साक्षीने प्राण सोडला. स्वामींनी मगरीला पाण्यात सोडून दिले. श्रीपाद भट्टांच्या चेहऱ्यावर कृताकृत झाल्याचे भाव होते. सत्ययुगात श्रीरामांचा तो नावाडी होता ह्याची जाणीव स्वामींनी त्याला करून दिली. स्वामी श्रीपाद भट्टाला म्हणाले, अरे लठ्या, मगरीने तुझा पाय धरला होता तेव्हा तुला काय वाटले रे? श्रीपाद भट्ट म्हणाला, स्वामी, आपण माझ्याबरोबर होताना मला कसली भीती वाटत नव्हती. आपणच माझा मृत्यू टळला.
नामस्मरणात राहिल्याने हे असे फायदे होतात. अंतकरणात अखंड नामस्मरण एकदा घुमू लागले की भगवंत आपल्या समीप आल्याच्या खाणाखुणा स्पष्टपणे जाणवू लागतात. आपल्या आयुष्यात आनंद चहूबाजूने उमलून येतो. आसमंतात गंध दाटून आला आहे ह्याची प्रचिती येते. हा दिव्य क्षण केवळ अखंड नामस्मरणच मिळवून देतो. म्हणूनच आपण अखंड नामस्मरणात राहिले पाहिजे. असे नामस्मरण केल्याने बघा आपल्याला एक प्रकारची शक्ती मिळते. सुरक्षा कवच आपल्या भोवताली तयार होतं आणि आपल्या केसालाही धक्का लागू शकत नाही. म्हणून आपण सतत स्वामींचे नामस्मरण करत राहिले पाहिजे. स्वामी नामात इतकी शक्ती आहे की अशक्य गोष्टी शक्य होऊन जातात. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.